आपल्याला रहदारीच्या नियमावर आधारित एक गाणं घ्यायचंय बरं का. रहदारीचे नियम, त्याच्यावर आधारित एक गाणं आहे. म्हणायचं म्हणजे रस्त्याने कसं चालायचं, कुठं चालायचं, कसं जायचं, हे या गाण्यातून तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे माझ्यासोबत म्हणायचं. म्हणा, ding dong ding dong ding dong डिंगा,
Ding dong ding dong ding dong dinga,
ding dong ding dong ding dong डिंगा,
ding dong ding dong ding dong dinga.
घंटा झाली टन टन टन,
घंटा झाली टन टन टन,
शाळा सुटली हम्म हम्म हम्म,
शाळा सुटली हम्म.
घंटा झाली शाळा सुटली,
घंटा झाली शाळा सुटली,
दप्तर पाठीवर घ्यायचं,
दप्तर पाठीवर घ्यायचं,
आणि रस्त्याच्या कडेन चालायचं, बाबा रस्त्याच्या कडेन चालायचं,
रस्त्याच्या कडेन चालायचं, बाबा रस्त्याच्या कडेन चालायचं.
Ding dong ding dong ding dong डिंगा,
Ding dong ding dong ding dong dinga,
ding dong ding dong ding dong डिंगा.
ding dong ding dong ding dong dinga.
रस्ता ओलांडताना आपण उजवीकडे पाहू,
रस्ता ओलांडताना आपण उजवीकडे पाहू,
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू,
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू,
उजव डाव करत करत,
उजव डाव करत करत,
घरी आपल्या जायाचं,
घरी आपल्या जायाचं,
आणि रस्त्याच्या कडेन चालायचं, बाबा रस्त्याच्या कडेन चालायचं,
रस्त्याच्या कडेन चालायचं, बाबा रस्त्याच्या कडेन चालायचं.
Ding dong ding dong ding dong डिंगा,
Ding dong ding dong ding dong dinga,
ding dong ding dong ding dong डिंगा.
ding dong ding dong ding dong dinga.
कुणी कुणाला मारायचं नाही,
कुणी कुणाला मारायचं नाही,
कुणी कुणाला ढकलायचं नाही,
कुणी कुणाला ढकलायचं नाही,
कुणी कुणाला मारायचं नाही,
कुणी कुणाला मारायचं नाही,
कुणी कुणाला ढकलायचं नाही,
कुणी कुणाला ढकलायचं नाही.
हसत खेळत गप्पा मारत,
हसत खेळत गप्पा मारत,
घरी आपल्या जायाचं,
घरी आपल्या जायाचं,
आणि रस्त्याच्या कडेन चालायचं, बाबा रस्त्याच्या कडेन चालायचं,
रस्त्याच्या कडेन चालायचं, बाबा Rastyachya kaden chalayach.
Ding dong ding dong ding dong डिंगा,
Ding dong ding dong ding dong डिंगा,
ding dong ding dong ding dong डिंगा,
ding dong ding dong ding dong डिंगा.
इकडून गाडी तिकडून गाडी,
इकडून गाडी तिकडून गाडी,
मध्येच रिक्षा येते,
मध्येच रिक्षा येते.
इकडून गाडी तिकडून गाडी, मध्येच रिक्षा येते,
इकडून गाडी तिकडून गाडी, मध्येच रिक्षा येते.
रिक्षे मागून सायकल स्कूटर,
रिक्षे मागून सायकल स्कूटर,
धक्का देऊन जाते,
धक्का देऊन जाते.
त्या धक्क्याने आम्हा मुलांचं
त्या धक्क्याने आम्हा मुलांचं
चुकून फ्रॅक्चर व्हायाचं,
चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
आणि रस्त्याच्या कडेन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेन चालायचं,
Rastyachya kaden chalayach बाबा, रस्त्याच्या कडेन चालायचं.
Ding dong ding dong ding dong डिंगा,
Ding dong ding dong ding dong डिंगा,
ding dong ding dong ding dong डिंगा.
Ding dong ding dong ding dong डिंगा.
छान. आपली शाळा, आपली शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणी. खूप छान.